काल सिंदखेड राजा तालुक्यातील सावखेड तेजन येथे वीज पडून एक बैल, एक गाय व वासराचा मृत्यू झाला आहे. या शेतकऱ्याला तात्काळ मदत देण्यात यावी अशी मागणी होत आहे. तर दुसरीकडे बीड जिल्ह्यामधल्या वडवणी तालुक्यातील ढोरवाडी येथे सोमवारी सायंकाळी शेतात काम करत असलेल्या शेतकऱ्याच्या अंगावर वीज कोसळल्याने शेतकरी जागीच ठार झाल्याची दुःखद घटना घडली आहे. अभिमन्यू पांडुरंग नलभे वय वर्ष 35 असे मयत शेतकऱ्याचे नाव आहे. वडवणी तालुक्यातील ढोरवाडी येथील शेतकरी अभिमन्यू पांडुरंग नलभे हे सोमवारी दुपारी शेतात गेले होते. सायंकाळी 6 वाजता स्वच्छ शेतात काम करत असताना अचानक पाऊस सुरू झाला. पावसात वीज अंगावर कोसळल्याने त्यांचा मृत्यू झाला. सदरील शेतकऱ्याच्या पश्चात पत्नी, 4 मुली, एक मुलगा असा परिवार आहे. या कुटुंबाला सरकारने पंचनामा करून मदत करावी अशी मागणी केली जात आहे. सोमवारी दुपारी झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने आणि गारपिटीने शेतकऱ्यांच्या पिकाचं अतोनात नुकसान झालंय. आंबा पिकाचं प्रचंड नुकसान झाल्याचं चित्र दिसून आलं.